हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. ज्या ज्यावेळेस मी हेअर वॉश करत असते ना, त्या त्यावेळेस मी सर्वात अगोदर केसच बघत असते, कारण माझ्या केसांना वाढ भरपूर प्रमाणात आहे. पण खूप मोठा प्रॉब्लेम माझ्यासाठी असा आहे की माझा खूप हेअरफॉल होतो. ज्यावेळेस मी हेअर वॉश करते त्यावेळेस तर खूपच प्रमाणाच्या बाहेर केस गळतात, इतर वेळेस तरी जास्त नाही गळत. एवढ्या मोठ्या केसांचा काहीच फायदा नाही आहे म्हणजे माझ्यासाठी तरी, कारण खूप केस गळतात. त्यानंतर इकडे मस्त पिल्लू फ्रेश वगैरे झाला, त्याची मी आंघोळ वगैरे करून घेतली, सगळं उरकून घेतलं. त्यानंतर आमच्या पिल्लूचं एकच हट्ट असतो, मम्मा मला शर्टाची बटणं लावायची. तर तो लावायचा ट्राय करत होता, त्याला काही जमत नाही एवढे, पण तरी त्याचा हट्ट असतो की मलाच लावायची बटणं. मग शर्ट मी घालून देते, फक्त बटणं तो लावत असतो. त्यानंतर हे काल आमच्या इकडे पाऊस होता, कपडे काही सुकलेच नाही, त्यामुळे मी रात्री कपड्यांच्या स्टँड सकटच कपडे डायरेक्ट घरात असेच ठेवले होते आणून. आणि त्यानंतर रात्री फॅनखाली तर थोडेफार सुकतातच, पण बऱ्यापैकी कपडे सुकलेले नव्हते, म्हणून काय केलं, परत सकाळी परत स्टँड आहे तसंच उचललं, ओले कपडे जे सुकले होते ती काढून घेतली, जे ओले होते कपडे ते तसेच ठेवले परत पलटी मारून, आणि परत स्टँड आहे तसंच बाहेर नेऊन ठेवलं उन्हाला, कारण सध्या तरी प पाऊस बंद झाला होता, पण आता दोन तीन दिवस झाले परत पाऊस चालूच आहे, त्यामुळे कपडे सुकायला पण मला प्रॉब्लेम येत आहे, कारण कपडे सुकायला जागाच नाही आहे आणि दोरीवरती टाकली तरी पावसाने काही सुकत नाही, म्हणून मग स्टँडवरती टाकलं कसं ते सोपं पडतं. बाहेर पण स्टँडवरती कपडे राहतात आणि नाही सुकली तर डायरेक्ट स्टँड घरात आणता पण येतं आणि आहे तसं फॅनखाली स्टँड ठेवता येतं. हॉलमध्ये स्टँड ठेवलं होतं, परत सकाळी उन्हाला बाहेर नेऊन आहे तसेच कपडे ठेवले, कारण कपडे सुकलेच नव्हते. त्यानंतर आजची कामं भरपूर अशी बाकी होती. चादर वगैरे पण बदलायची होती, बेडशीट. मी बेडशीट शक्यतो आठवड्यातून एकदा किंवा दोनदा बदलत असते, सारखी काही चेंज करत नाही, कारण बेड काय एवढा खराब होतच नाही. चादर फक्त पिल्लूच आमचं केलं तर खराब करत असतो, जेवायला वगैरे बसतो किंवा काही खेळायला बसतो त्यावेळेस. बेडशीट वगैरे चेंज करून घेतली, लाल कलरची बेडशीट आथरून घेतले. बेडशीट चेंज करायला मला मीशोवरनं ऑनलाईन बेडशीट मागवायचे आहे, ज्या की स्ट्रेचेबल असतात. ह्या बेडशीट काही स्ट्रेचेबल नाही आहेत, मला स्ट्रेचेबल बेडशीट मागवायचे आहेत. चांगलं बेडशीट कितीपर्यंत मीशोवरती अवेलेबल आहे मला सजेशन करा, बघू मी घेईल. त्यानंतर ह्या बेडशीट वगैरे आथरून घेतली लालवाली. जवळून पाहिलं ना, व्हिडिओच्या लांबून हा शूट केला त्यामुळे एवढी बेडशीट छान वाटत नाही आहे, पण जवळून जर पाहिलं ना तर बेडशीट खूप छान दिसते. पूर्ण त्याच्यामध्ये रेड कलरची गुलाबाची फुलं आहेत, खूप छान बेडशीट दिसते. सगळ्या बाजूने व्यवस्थित बेडशीट वगैरे लावून घेतली. किती व्यवस्थित लावली ना, आमचा पिल्लू कुठं ना कुठून काढतच असतो, त्यामुळे जशी आली तशी लावून घेतली पटकन. ही रोजची कामं नाही आहेत, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करायची ती कामं आहेत जी की एक्स्ट्राची आहेत. आज होता दिवस म्हणून चेंज करून घेतली. पहा तुम्ही जवळच्या कॅमेऱ्यातून किती छान दिसते बेडशीट.
छान अशी बेडशीट आहे. पिल्लू बघा एका साईडला बसला आहे तो आणि त्याचं मोटू पतलू, बस बाकी काही नसतं. त्यानंतर पिल्लूला गंध पावडर केला नव्हता, म्हणजेच तेल पावडर. त्यानंतर तेल पावडर वगैरे लावून घेतली. त्यानंतर पिल्लूचा हट्ट चालला होता की मम्मा मी विंचरणार, मग त्याचा तोच कॅन्सर विंचरत बसला होता. त्यानंतर इकडे मस्त रवा भाजून ठेवला होता, कारण कधी असं नाश्त्यासाठी पटकन शिरा बनवता येतो, पिल्लूला पण डब्याला देतो तो. आणि कधी आम्हाला नाश्ता करायचा असेल सकाळचा तर कधी पोहे किंवा कधी उपमा क किंवा कधी शिरा, हे तीन शक्यतो बनवत असते. तर होता टाईम म्हणून मग रवा पण भाजून ठेवला. त्यानंतर आहोंनी आणले होते ते मक्याचे दाणे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आमच्याकडे त्याला मक्याचे दाणेच म्हणतात, कणीस कणसाचे दाणे आहोंनी आणले होते. ते कुकरला मस्त उकडून घ्यायचे होते. त्यांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे मी करून घेतली. मला काय याची जास्त आयडिया नाही आहे. त्यांनी सांगितलं होतं कुकरमध्ये मीठ जास्त टाकायचं, पाणीला उकळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये मक्याचे दाणे टाकायचे आणि मस्त अशा तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्या काढल्याच्या नंतर तीन ते चार खूप छान असे उकडले जातात आणि खायला पण खूप छान टेस्ट लागतात. त्यात काही नाही, पिल्लू काही तिखट जास्त खात नाही, त्यामुळे फक्त मिठामधलेच बनवल्या होत्या, पण खायला खूप छान असे टेस्टी लागल्या होत्या. तो अजून लहान आहे त्यामुळे त्याला तिखट जास्त जमत नाही खायला. तो तसा मसाला पण खातो, पण असं जास्त तिखट पण झालं, लाल मिरची पावडर कशी तिखट असते मसाल्यापेक्षा, पण त्याला तिखट जास्त पण नाही जमत. त्यामुळे आम्ही बिना मसाल्याचे बनवल्या होत्या, म्हणजे तिखट नव्हते बनवले, फक्त मीठ टाकलं होतं मी त्यामध्ये. आधी धुवून घेतले, त्यानंतर मका टाकून घेतला, पाण्याला थोडीशी उकळी घेतली, मीठ पण टाकून घेतलं आणि मस्त कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. इतके टेस्टी झाले होते ना, खूप छान. तुम्ही पण एकदा ट्राय करा, कारण मला याची आयडिया नव्हती आणि मला माहीत पण नव्हतं असं काही मक्याचे कणसं दाणे काय उकडतात. आणलं ह्यातले भरपूर आयडिया आहे. <laughs> त्यांनी आणले होते भाजीपाला, कारण तेच आणतात, त्यामुळे त्यांनी मक्याचे कणीस पण असे आणले होते. तेच पॅकेट भेटतात ते, दोन ते तीन पॅकेट आणले होते, त्यातले दोन पॅकेट मी ट्राय केले, खूप छान असे झाले होते. त्यानंतर इथे भाजीपाला पण आणला होता. पालेभाज्या सगळ्या मी साईडला करून घेतल्या. टमॅटो, बटाटा, काकडी, कांदा हे सगळं साईडला करून घेतलं, ते स्टोअर करून ठेवलं फ्रीजमध्ये. आणि हे बाकीच्या शेंगा ज्या निवडायच्या होत्या त्या राहिल्या की तशाच राहून जातात, म्हणून त्या आधी साईडला करून घेतल्या. त्यानंतर हे माझं फ्लिपकार्टवरून एक पार्सल आलं होतं, ज्यात मागवली होती मी मस्त अशी रेड अशी साडी. खूप छान रिसिव्ह झाली होती. साडीची बघता क्वालिटी खूप छान होती. तीनशे पासष्ट रुपयाला काहीतरी हे मला ऑर्डर झालं होतं, पण त्यानुसार क्वालिटी पण खूप छान होती साडीची. अजून तर मी एकदा पण साडी वेअर केलेली नाही आहे. त्यानंतर पार्सल वगैरे ओपन करून झाल्यानंतर साडी ट्राय करून बघितली, दिसताना पण खूप छान दिसत होते. त्यानंतर ही आलू भुजी अशी जी की मला खूप आवडली.
पिल्लूने आणली होती त्याला खायला. मग आम्ही दोघं मिळून ती शेव थोडीशी एन्जॉय केली. मला पण आवडली, त्याला माहिती, त्यामुळे मी पण खाल्ली. आणि त्यानंतर इथे संध्याकाळी सहा साडेसहाच्या त्या टायमात स्वयंपाकाची तयारी लागली. आज आम्हाला कंटाळा आला होता खूपच, त्यामुळे फक्त आज संध्याकाळी ठरवलं मसाले भातच करायचा. मसाले भात मीन्स वाटाण्याचं बनवत असते, पण ह्यावेळेस मटकी टाकून भात करणार होते, तिखट भात. सगळ्यात पहिली गोष्ट की मला कुकर यूज करायला जमत नाही, कारण खरंच मला आत्तापर्यंत ते कुकर वापरता येत नाही. एक दोनदा ट्राय केला, त्यावेळेस माझ्याकडून कुकर जळाला होता. मेन प्रॉब्लेम काय आहे ना, मला पाण्याचा अंदाज येत नाही कुकरला. किती शिट्ट्यांमध्ये किती पाणी ह्याचं काहीच आयडिया नाही आहे. माझ्या बहिणी वगैरे सगळं वापरते, पण मलाच कुकर येत नाही. आणि कुकरची तर आवड खूप आहे. हा एक छोटा आहे आणि अजून एक मी ब्लॅक कलरमध्ये नवीन निघाला आहे, तो एक कुकर घेतलेला आहे. एक सोडून दोन ते तीन कुकर आहेत, पण मला यूज करता येत नाही. पण मी म्हटलं आत्ता नाही तर मग कधी यूज करणार ना, त्यामुळे मी काढलाच कुकर छोटावाला. मी म्हटलं बघूच आता ट्राय करून. कडधान्य वगैरे तसं मला उकडायचा अंदाज येतो, पण असं भात किंवा वेगळं काही करायचं असेल ना कुकरमध्ये, मला पाण्याचा अंदाज बिलकुल येत नाही. त्यामुळे एकदा दोनदा थोडंसं खाली जळाल्यामुळे मला तो कुकर वापरूशी वाटतच नाही. पण म्हटलं जाऊ दे, हळूहळू ट्राय करता येईल. एकदा थोडंसं चुकेल, दुसऱ्यांदा पण काय नाही. पण ह्यावेळेस भात अजिबात खाली लागला नाही आणि छान पण झाला होता. कधी कधी काय होतं, पाणी जास्त होतं, कधी कधी पाणीच कमी होतं. मला मेन पाण्या पाण्याचा अंदाज येत नाही, बाकी काहीच नाही. जाऊ दे म्हटलं ट्राय करता येईल म्हणून कांदा वगैरे मस्त आधी तेल टाकून परतून घेतला कुकरमध्ये. तोपर्यंत टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, सगळ्या प्रकारचे मसाले जे भाताला लागतात ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. मटकी स्वच्छ अशी धुवून ठेवली एका साईडला. बिर्याणी मसाला हा माझा कंपल्सरी आहे मसाला भातीला, भातासाठी. त्याचं पण पॅकेट फ्रीजमध्ये काढून घेतलं. आलं लसूणची पे पेस्ट वापरत असते, डायरेक्ट पॅकेट जे रेडीमेड भेटत ते ते पण काढून घेतलं, फोडणीला टाकून घेतली. जास्त काय भातामध्ये टाकलं नव्हतं, जास्त पण टाकलं चव एवढीही नाही लागत. सगळंच टाकलं मिक्स करून. तर फक्त मग एकतर वाटाणाचा वाटाणा भात बनवायचा किंवा मग आत्ता माझ्या का मटकी शिल्लक होती थोडीशी, भाजी करून थोडीशी उरली होती, मी ठेवली होती फ्रीजमध्ये. मग मट मटकी शिल्लक असल्यामुळे मी म्हटलं मट वाटाणा भात करण्यापेक्षा मटकी भात करते. ट्राय असं केला, पहिल्यांदाच केलं होतं, पण खूप छान झाला होता. त्यानंतर हा व्हिडिओ सेल्फ व्हिडिओ आहे, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तेच सांगत होते की मला कुकर वापरायची आयडिया नाही आहे. मला अजिबात कुकर वापरता येत नाही. आवड तर भरपूर आहे, एक सोडून दोन कुकर आहेत, पण यूज करता येत नाही मला. पण मी का घेऊन ठेवलेत की कोणी बहिणी वगैरे आल्या, कधी सण आला वगैरे, दिवाळीला वगैरे, तर त्यांना कुकरची सवय आहे, ते यूज करतात, पण मला काही जमत नाही. म्हणून मी काय केलं, घेऊन ठेवलं. मी म्हटलं आत्ता नाही तर नंतर का होईना, पण शिकता येईल हळूहळू. ह्या हिशोबाने मी दोन कुकर घेतलेले आहेत.
तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये तेच सांगत होते. ट्राय करून बघायला काय हरकत आहे. एकदा खाली लागेल भात, दोनदा लागेल, तीनदा लागेल, नंतर तर जमेल ना. पाण्याचाच प्रॉब्लेम आहे फक्त, बाकी काही नाही. कुकरला पाण्याचा अंदाज मला जमत नाही. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगत होते. इथे पण मी व्हॉइस ओव्हर दिलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. दिवसभरात जे काही करते ते थोडं थोडंसं शूट करत असते. जास्त काही शूट करायला नसतं, पण जे काही शूट करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते.